आधुनिक तंत्रज्ञान तसंच मराठीतील सर्व बोलीभाषांचं जतन आणि संवर्धनाचा समावेश असलेले अद्ययावत मराठी भाषा धोरण दिनांक 13 मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्याचे माहिती तंत्रज्ञान त्याचप्रमाणे चॅट जीपीटी सारखी प्रणाली लक्षात घेऊन नवतंत्रज्ञानाचा उपयोग या धोरणानुसार करण्यात येईल. तसंच विविध बोलीभाषांचा प्रमाण मराठी भाषेत अनुवाद करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं सुलभ उपयोजिके विकसित करण्यात येतील. मराठी भाषेचं जतन, संवर्धन, प्रचार आणि प्रसार व विकास होण्याच्या अनुषंगानं केवळ शिक्षणाचेच नव्हे तर सर्व व्यवहाराचे जास्तीत जास्त मराठीकरण होणे आवश्यक आहे. त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरावरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणं आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन मराठी भाषा धोरणामध्ये व्यवहार क्षेत्रनिहाय शिफारशीची समाविष्ट करण्यात आल्या आहेत. आगामी 25 वर्षामध्ये मराठी भाषा ज्ञान व रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करणे, विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक अशा विविध ज्ञान शाखांमधील उच्च शिक्षण मराठी माध्यमात उपलब्ध करून देणे, मराठी भाषेला नवतंत्रज्ञानानं सुसज्ज करणे, सर्वसामान्यांना समजेल अशी प्रशासकीय व्यवहाराची भाषा विकसित करणे, बोलीभाषेचं जतन आणि संवर्धन तसंच मराठी भाषेला राष्ट्रीय व वैश्विक स्तरावर महत्त्वाची भाषा म्हणून प्रस्थापित करणे इत्यादी उद्दिष्ट देखील साध्य करण्यात येतील. मराठी भाषा धोरणामध्ये शालेय शिक्षण, उच्च व तंत्रशिक्षण, शिक्षण, संगणकीय शिक्षण, विधी व न्याय व्यवहार, वित्त व उद्योग जगत, प्रसारमाध्यमं इत्यादी व्यवहार क्षेत्रनिहाय सविस्तर शिफारसी करण्यात आल्या आहेत.